SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पक्षाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण उपोषणात जाहीर पाठिंबा, डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील पुन्हा अंतरवाली सराटी इथे उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षण मुद्दा रास्त असून मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे या ठाम भूमिकेने व the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दिनेशजी हनुमंते आणि महाराष्ट्र सचिव वैभव दबडगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांची उपोषणस्थळी प्रत्यक्ष भेट देऊन आपला आरक्षण मुद्द्यावर सुरू असलेल्या आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 30 सप्टेंबर 1956 आदरणीय डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर यांचा जाहीर पाठिंबा असल्याचे सांगितले. डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांचे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत व्हिडिओ कॉलवरती बोलणे करून दिले. यावेळी डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला व तब्येतीची विचारपूस केली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठा आरक्षण आंदोलनात सहभागी झाले आहे आणि सफलता मिळेपर्यंत आम्ही आपल्यासोबत आहोत, असेही याप्रसंगी त्यांनी ग्वाही दिली.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.